की केंद्रानं पाठीमागं आपल्या माननीय खासदार प्रणिती शिंदे यांनी विधिमंडळात लोकसभेत प्रश्न उपस्थित केला होता पेन्शनबाबत. त्यावेळी केंद्रानं लिहून दिलं होतं की लेखी दिलेलं आहे की पेन्शनविषयी कुठल्याही प्रकारचं आमचं धोरण नाही किंवा कुठल्याच काय नाही. असं असताना सुद्धा अचानक परवा माननीय पंतप्रधानांनी यू पी एस पेन्शन जाहीर स्कीम जाहीर केली, युनिफाईड पेन्शन स्कीम जाहीर केली आणि ओ पी एस नसताना यू पी एस आली. मग काय होतंय की डी सी पी एस झालं, डी पी एस नंतर एन पी एस झालं, एन पी एस नंतर यू पी एस आलं, नंतर जी पी एस आलं, अशा अनेक वेगवेगळ्या योजना शासन म्हणजे फसवणुकीचं धोरण राबवत आहे. आणि ह्या सगळ्या योजना करत असताना लोक जनसामान्यमधनं कर्मचाऱ्यांचा एक विरोध काय आहे की जर ह्या सगळ्या योजना चांगल्या असतील, आता पण ह्या योजनेतनं फायदेशीर आहेत, तर मग ह्या माननीय खासदार असतील किंवा संसद सदस्य असतील, विधानसभा सदस्य, ह्यांना का लागू होत नाही? हा सुद्धा एक सर्वसामान्यातनं प्रश्न उपस्थित केला जातो राहतो की आर्थिक कुचंबना होते किंवा बजेट द्यायला किंवा पगाराला शाळेलाच पैसे जातील, तर ह्या वेळोवेळी की आर्थिक बजेट मांडल्यानंतर त्या अनुषंगानं बजेट मांडून की त्याच्यामध्ये शासनानं मान्य केले. जर आर्थिक वित्त विभागाची त्या समिती नेमून अभ्यास करून जर आहे अशीच पेन्शन द्यायला शासन किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी हमी दिली आणि हमी दिल्यानंतर जर परवडत नसती तर हमी दिलीच नसती, कारण एवढे वर्ष मोठमोठं आंदोलन चालू आहे, तर हमी दिलीच नसती. ती दिली तर फक्त अधिसूचना काढावी म्हणून आम्ही एकोणतीस ऑगस्ट पासून बेमुदत संपाला परत सामोरं जात आहोत. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हमी का आपल्याला दिली की त्या समितीचा अभ्यास करूनच फक्त त्यात तरतूद काय ठेवली होती, शेवटचा प्रश्न राहिला होता दहा टक्के कॉन्ट्रीब्युशनचा राहिला होता मुद्दा, बाकी आहे अशीच सर्व पेन्शन द्यायला त्यांनी मान्यता दर्शवली होती आणि ती बी विधिमंडळात दर्शवली होती. आता विधिमंडळात एखादा जर पटलावरून विषय झाला तर त्याचं किती प्रावधान असते ते आपल्यालाही माहिती आहे. मग असं असताना सुद्धा काल काय केलं, माननीय मुख्यमंत्र्यांनी यू टर्न मारला की अचानक केंद्राने जी डिक्लेअर केली तीच आम्ही राज्य कर कर्मचाऱ्यांना केंद्रानं पंचवीस पासून लागू केली, तर तेच एक वर्ष अगोदर चोवीस पासून आम्ही तुम्हाला द्यायला तयार, असं कालच्या मिटिंगचं माननीय मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य आहे.